नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ज्येष्ठ समाजसेवक बाबासाहेब आभ्रे यांना राज्यस्तरीय सर्वोच्च समाज नागरिक जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित. मराठी भाषा गौरव दिन, महाराष्ट्र राज्य चर्मोद्योग विकास महामंडळ लिडकॉम सुवर्ण महोत्सव, संत रविदास आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने सकल चर्मकार समाज महाराष्ट्र राज्य, सम्राट अशोक विचार मंच महाराष्ट्र राज्य व संत रोहिदास महाराज सेवा संघ अहमदनगर यांच्या संयुक्त विद्यमाने ज्येष्ठ समाजसेवक बाबासाहेब आभ्रे यांना सर्वोच्च समाज नागरिक जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला. सदर राज्यस्तरीय पुरस्कार हा अहमदनगर या ठिकाणी कार्यक्रम दरम्यान देण्यात आला. वितरण सोहळा मंगळवार दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथे नगरसेवक अशोक कानडे, ज्येष्ठ समाजसेवक खटावकर, विजय घासे, सकल चर्मकार समाज मुख्य प्रवर्तक, लिडकॉमचे अधिकारी तडवी, सूर्यकांत गवळी माजी कॅबिनेट मंत्री, अशोक विजयकर माजी चेअरमन लिडकॉम यांच्या हस्ते देण्यात आला. बाबासाहेब आभ्रे हे सध्या पोलीस मित्र संघटना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. तसेच त्यांनी समाज संघटनेचे देश आणि राज्य पातळीवर काम केलं. चर्मकार उठाव संघाचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांनी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी रस्त्यावरील लढाई करून संघर्ष केला आहे. संत रोहिदास सेवा संस्था स्थापन करून ग्रामीण आणि शहरी भागात चर्मकार समाजामध्ये एकी निर्माण करून समाज एकसंघ ठेवून समाजातील लोकांना विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यामध्ये पुढाकार घेतला आहे. नेहमी समाजसेवेत कार्यरत असणाऱ्या एका ज्येष्ठ समाजसेवकाचा सर्वोच्च समाज नागरिक जीवन गौरव पुरस्कार देऊन यथोचित गौरव होतोय, याबद्दल समाजातील सर्वच घटकांमधून त्यांचे अभिनंदन होत आहे.
मला अभिमान आहे, मी माझ्या चर्मकार समाजामध्ये जन्माला आलो. या समाजाला अनेक नररत्न दिल्यात, अनेक बुद्धिवादी लोक आपल्याला या ठिकाणी दिल्यात, म्हणून टाक्याच बुध ही म्हण प्रचलित झाली. आणि खरंच आपल्या समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला खरोखरच टाक्याच बुध आहे.